ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या आठवड्यात 2 आठवड्यापूर्वी आपण सिद्धारूढ वैभवाच्या पारायणाचा भक्ती राणेचा अनुभव बघितला. आता ह्या आठवड्यात आपण म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार्टर्ड अकाउंटंट श्रेया नाईक हिच्या सामुदायिक उपासनेचा महिमा आणि तिने केलेली सेवा ह्याने तिला काय फळ मिळालं हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रेयाची ही परमपूज्य आईंच्या मार्गातली तिसरी पिढी आहे हे मला इथे प्रामुख्याने मेन्शन करावंसं वाटतंय. तिच्या आजी आजोबांपासून हा मार्ग त्यांच्या घरात आहे आणि तिची ही तिसरी पिढी आईंचं करत आहे. हे अतिशय कौतुकास्पद आहे म्हणून मी इथे मेन्शन करत आहे. नाही तर घरातली मोठी लोकं करतात, पुढची पिढी करतच नाही. असंही म्हणजे चांगला मार्ग पुण्याईने मिळतो घरात, पण तो पुढे कॅरी फॉरवर्ड कंटिन्यू होऊ शकत नाही, म्हणून मी कौतुकाची गोष्ट इथे मेन्शन केली. त्यामुळे लहानपणापासून बालोपासना ती वाचत होती, पण सामुदायिक उपासनेचं महत्त्व किंवा इतका त्याचा सिरियसनेस ह्याची काही तिला कल्पना नव्हती. 2016मध्ये तिने CA chartered accountant होण्यासाठी म्हणून ॲडमिशन घेतली. त्यानंतर पहिली जी परीक्षा असते की CPT, ती क्लिअर झाली लगेच फर्स्ट अटेम्प्टमध्ये. नंतर IPCC म्हणजे पूर्वीच्या काही त्याला फाउंडेशन आणि इंटरमिजिएट असं म्हणत असत. तर ह्या दोन्ही टप्पे अतिशय महत्त्वाचे टप्पे CAचे तिचे फर्स्ट अटेम्प्टमध्येच पूर्ण झाले, म्हणजे क्लिअर झाले. त्याच्यानंतर आर्टिकलशिपसाठी एक छान फर्म मिळाली, तिथे उत्तम एक्सपिरियन्स मिळत होता. आता फायनलची तयारी सुरू झाली, फायनल परीक्षेची अभ्यास चालू झाला, पण त्या अभ्यासाकडे थोडासा कॅज्युअल अप्रोच होता आणि मी म्हणलं तसं उपासनेचं सुद्धा एवढा सिरियसनेस नव्हता की घरात सांगतात म्हणून बालोपासना म्हणायची, पण ॲक्च्युली त्या बालोपासनेचं, त्या प्रार्थनेचं काय सामर्थ्य आहे, ती प्रार्थनेची काय ताकद आहे ह्याची काही जाणीव फारशी नव्हती, कारण वय लहान साहजिकच आहे. तर त्यामुळे आता तरुण मुलांना आपले व्हिडिओज किंवा माझे अनुभव कथन ऐकून ह्याची जाणीव होते ही इतकी छान गोष्ट आहे की उपासनेत लक्ष लागत नसेल तर त्याचं फळ उशिरा मिळेल. जुन्या भगिनींना सुद्धा त्याची जाणीव होत नाही आहे. मेकॅनिकल आपण भजन पाट्या टाकल्यासारखं करतोय, पण तरुण पिढी फार स्मार्ट आहे आणि तिला माझ्या अनुभव कथनातनं ह्या गोष्टी रिअलाईज होत आहेत आणि त्याच्याकडे त्यांचं लक्ष पण जात आहे. जसं भक्तीचं पण लक्ष गेलं होतं, श्रेयाचं पण गेलेलं आहे. मग फायनल एक्झाम दिली, पण 1.5 वर्ष झालं की ती काही तिथे क्लिअर होण्यासाठी म्हणजे ती पास होण्यासाठी काही यश येत नव्हतं. मग एक्झाम क्लिअर होत नाही म्हणून फ्रस्ट्रेशन आलं, नंतर स्ट्रेस येत होता, निराशा आली आणि मग ते का होत नाही, का अडचणी येतात हे बघण्यासाठी ज्योतिषाचा सल्ला घेतला गेला. आणि मग ज्योतिषी बुवांनी सांगितलं की 5 वर्षाचा पुढे येणारा 5 वर्षाचा काळ हा अतिशय खराब आहे आणि CA कधी होईल हे काही मला सांगूच शकत नाही. थोडक्यात नकार घंटा वाजवली. आणि ते सगळं ऐकून त्या निराशेमध्ये अजूनच भर पडली. दुष्काळात 13वा महिना आपण म्हणतो तसं. आणि श्रेयाला अतिशय वाईट वाटलं की इतके वर्ष आपण फाउंडेशन म्हणजे CA foundation आणि इंटरमिजिएट हे फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर होणं किती अवघड आहे, ज्यांना CA करतात त्यांना नक्की माहिती आहे किंवा त्यांच्या आईवडिलांना पण ते माहिती आहे. तर आपण ह्या 2 परीक्षा अतिशय छान उत्तम फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर करूनसुद्धा आपल्याला CA कधी होणार हे योगच दिसत नाहीत किंवा काळच आपला वाईट आहे असं ग्रहमान ज्योतिषांनी सांगितल्यामुळे श्रेयाला खूप डिप्रेशन आलं. म्हणजे काय आपण म्हणतो की निराशा आली, निगेटिव्ह विचार मनात येऊ लागले. CA झालं नाही तर पुढे काय होईल अशी सगळी काळजी वाटायला लागली. आणि मग अशातच काय झालं, 2023च्या गुरुपौर्णिमेला तिचं हरिमंदिरात जाणं झालं. हरिमंदिरात गेल्यावर तिथे तिला एक ताई भेटली आणि तिच्याकडनं त्या ताईने पुण्यासारख्या शहरात आईंच्या कृपेने घर घेऊ शकली हा अनुभव सांगितला. त्यामुळे थोडा मनाला धीर वाटला की परमपूज्य आईंची उपासना आपण लहानपणापासून करतोय आणि आपण ती मनापासून केली तर कदाचित आपल्याला सुद्धा बळ येईल हे फेस करायला, मानसिक ताकद मिळेल, निराशा जाईल, अभ्यासाला उत्साह मिळेल, अशा गोष्टी तिच्या मनात येऊ लागल्या. आणि आता मला सध्या मी घरातच आहे, परीक्षेसाठी ती घरातच आहे, जॉब मिळत नाही आहे, वाटलं तरी जॉब मिळत नाही आहे. अशा अवस्थेत मला आत्ता भरपूर म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त दुसरं काहीच काम नाही आहे. म्हटल्यावर आपण परमपूज्यांची उपासना आणि सेवा, तिला सेवेचं फार डोक्यात बसलं की मला कुठे सेवा करायला मिळाली परमपूज्यांची तर चांगलं होईल, असे विचार तिच्या मनात येऊ लागले. अशातच काय झालं, आमच्या बिबवेवाडी पुणे इथला सप्ताह डिसेंबरला होता आणि त्याची तयारी चालू होती, त्याची अनाऊन्समेंट झालेली. श्रेयाचे वडील हे कायम अनेक वर्ष आमच्याकडे बालोपासनेला येतच आहेत, उपासनेला येतच होते. त्या रविवारी श्रेयाला वडील म्हणाले की चल आज माझ्याबरोबर बालोपासनेला बिबवेवाडी शाखेत जाऊया. म्हणल्यावर तिला आश्चर्य वाटले की बाबांनी आज आपल्याला अचानक विचारलं. त्याप्रमाणे ती वडिलांबरोबर आली.
सप्ताह ठरल्यामुळे सप्ताहाची तयारी, सेवेची अनाऊन्समेंट चालली होती, झाली. ते ऐकून तिला इतका आनंद झाला की गेले 5-6 महिने तिला जी तळमळ लागली होती की आपण परमपूज्य आईंची सेवा आपल्या हातनं घडली तर आपल्याला ह्या परीक्षेत यश येईल वगैरे वगैरे, हे जे विचार मनात चालू होते, तर ती इच्छा तिला पूर्ण होताना दिसली आणि परमपूज्य आईंनीच तो योग जुळवून आणला. बालोपासना झाल्यावर श्रेया मला भेटायला आली आणि ताई असा असा सप्ताह चालू होतोय तू म्हणतीयस, तर मला त्या सप्ताहात सेवा मिळेल का, असा प्रश्न तिने विचारला. मी तिला अगदी लगेच welcome केलं. म्हणलं अगं बाळा तुला सेवा करायची इच्छा आहे का, तर तू नक्की ये, मग कोणती सेवा करशील वगैरे डिस्कशन झालं. सप्ताह सुरू झाला, त्या श्रेयाची सेवा सुरू झाली आणि त्या अनुभव लिहून दिला त्याच्यात काही तिने लिहिलेलं नाही, पण मला तिचं वर्णन करायचं आहे की श्रेया अतिशय सिन्सिअरली तिने सेवा केली आणि शांतपणाने ओम नमः शिवाय म्हणत, जशी आमच्या इथे आईंची पद्धत सगळेजण फॉलो करतात, त्यातल्या त्यात काही तरुण मुली आहेत आमच्याकडे, जशी सायली आहे, अतिशय मोठी लोकं बोलतील पण ती बोलणार नाही, ती ओम नमः शिवाय म्हणत सेवा करेल. तर सायलीबरोबर श्रेयाने सुद्धा तेवढ्याच सिन्सिअरली पडेल ती सेवा, पडेल तितका वेळ थांबून शांतपणाने काहीही गप्पा टप्पा गॉसिपिंग न करता, मला इथे का मी एवढा हायलाईट करते, कारण हे सगळे गुण परमपूज्य आईंना आवडणारे आहेत आणि ही परमपूज्य आईंची शिस्त आहे, त्याप्रमाणे श्रेयाने केलं. नाहीतर भगिनींचं जनरली किंवा बंधूंचं पण काय होतं, तरुण मंडळी जिथे असतात किंवा वयस्कर पण जिथे वयस्करांकडनं सुद्धा असं होऊ शकतं, पण जनरली काय होतं की एका ग्रुपने सेवेला बसलेत आणि गप्पा टप्पा टवाळक्या चालू आहेत. पण अशा गोष्टींना परमपूज्य आई काम झालं असं म्हणतात, त्याला सेवा झाली असं परमपूज्य आईंच्या मते होत नाही, असं परमपूज्य आईंनी स्वतः अनेकदा सांगितलंय. त्याचं एक छानसं उदाहरण पण दिलंय, ते आपण परत कधीतरी पाहूया. त्यामुळे अशा सेवेचं फळ परमपूज्य आईंना आवडणाऱ्या पद्धतीत सेवा केल्याचं फळ श्रेयाला मिळणारच होतं, त्यात काही नवलच नव्हतं. त्याप्रमाणे 100% केलेल्या सेवेचं फळ 200% श्रेयाला पुढे मिळालं कसं, ते आपण अनुभवात पाहणार आहोत. बरं, आता सेवा करताना श्रेयाच्या मनात असं काही नव्हतं की दुपारच्या आणि रात्रीच्या भजनाला पण यायला पाहिजे. ती एकदम इनोसंटली सेवा तर सेवाच. पण तिथे सेवा करणाऱ्या एका काकूंनी तिला सांगितलं की अगं तू विचारलं की तू दुपारच्या भजनाला येणार आहेस ना, तेव्हा श्रेयाच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. असं ती लिहून देते हा अनुभवात, मी काय माझ्या मनाचं काही सांगत नाही. तर श्रेया म्हणली अरे बापरे, म्हणजे उपासनेला पण जायला पाहिजे असं म्हणून मग तिने ठरवलं की काकू म्हणताच आहे.
काकूंनी सांगितलं की अगं सेवा तर तू छानच केलीस, पण उपासनेला म्हणजे भजनाला जर सप्ताहातल्या भजनाला आलीस तर पूर्ण सेवेचं फळ तुला मिळेल. हे ऐकून श्रेयाला पण वाटलं की अरे चा असं असेल तर आपल्याला भजनाला जायला पाहिजे. त्याप्रमाणे ती दुपारच्या आणि रात्रीच्या दोन्ही भजनाला येणं तिने चालू केलं. 31 डिसेंबर 2023ला सप्ताहाचा शेवटचा दिवस होता. श्रेयाची सेवा आणि दोन्ही भजनांचा नेम उत्तम पार पडला. आता 1 जानेवारी 2024चा सकाळ उजाडली. झोपेतनं उठल्यावर 7 दिवस जे माझं कसं होईल, माझं CA होत नाही, मला नोकरी नाही, मी पुढे काय करू, ही जी काय सगळी टेन्शनची भूतं तिच्या डोक्यावर होती, ती 7 दिवस सेवा आणि भजन ह्यामध्ये ती सगळं काही विसरून गेली होती. आणि हा सामुदायिक प्रार्थनेचा महिमा, सामर्थ्य मागच्याच व्हिडिओत परमपूज्य आईनी प्रवचनात काय सांगितलंय ते मी सांगितलं होतं, त्याचं लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला आज देत आहे. आणि जसा सप्ताह संपला तशी ती जी टेन्शनची भूतं होती ना, ती 1 जानेवारीला सकाळी उठल्यावर परत मानगुटीवर बसलीच आणि काळजी वाटू लागली की मला धड नोकरी पण मिळत नाहीये, माझा अभ्यास पण नीट होत नाही आणि मी परीक्षाही क्लिअर होत नाही. ही सगळी टेन्शनची भूतं परत मानगुटीवर येऊन बसली. आणि तिच्या मनात चाललं होतं की ठीक आहे, मला परीक्षा क्लिअर होत नाही, पण एखादा जॉब मिळाला तर हा मानसिक ताण जो आलेला आहे किंवा हे टेन्शन आलेलं आहे तर ते दूर होईल कदाचित, म्हणजे मी कुठेतरी माझं लक्ष डायव्हर्ट झाल्याने, असा विचार मनात चाललेला असताना ऑनलाईन सर्च करताना 1 जानेवारीचीच गोष्ट सांगतेय मी लगेच, ऑनलाईन सर्च करताना एक जॉब अपॉर्च्युनिटी तिला दिसली. तिने लगेच तिथे कॉन्टॅक्ट केला, ऑनलाईन इंटरव्ह्यू झाला. सेम डे तिला तिथून कॉल आला आणि तो जॉब, मनासारखा जॉब तिला मिळाला. हा चमत्कार सांगताना श्रेयाला अतिशय भरून येते की गुरुमाऊली किती कनवाळू आहेत. त्या सेवेचा मेवा तिला इमिजिएट इफेक्ट माऊलींनी दिला. आणि नंतर जॉबमध्ये काही फार स्ट्रेस नव्हता, छान चालू झाला जॉब. रात्रीचा अभ्यास, नियमित उपासना, दर रविवारी सामुदायिक उपासनेची हजेरी, हे सगळं काही तिचं चालू होतं. तिने मला अनुभव लिहून सांगितला, त्याच्यातच सांगितलं की अनुभव कथनातनं तिने माझ्याकडनं ऐकलं होतं की काय वाटेल ते झालं तरी आठवड्यातली सामुदायिक उपासनेला हजेरी आपण लावायचीच. परीक्षा असू दे, अजून काही असू दे, आपण तिथे जायचंच, ती वारी आहे आणि ती चुकवायची नाही. हे तिने अनुभव कथनात ऐकल्यामुळे तिने परीक्षा चालू असताना, फायनलची एक्झाम चालू असताना सुद्धा तिच्या सामुदायिक उपासनेत खंड पडू दिला नाही. शक्यतो तिने खंड न पाडायचा प्रयत्न केला. आणि चमत्कार असा झाला की 2 वर्ष फायनल एक्झामसाठी स्ट्रगल करत असलेल्या श्रेयाला 6 महिन्यातच, म्हणजे ती जी परीक्षा फायनलची सप्ताहानंतर तिने दिली त्याच्यातच ती पहिला ग्रुप, फायनल एक्झामचा पहिला ग्रुप तिचा क्लिअर झाला. आणि अतिशय मोठा चमत्कार तिला वाटला की 2 वर्ष माझं जे काम होत नव्हतं ते आत्ता परमपूज्य आईनी केलं. नंतर दुसऱ्या ग्रुपची तयारी केली आणि 6 महिन्यात म्हणजे डिसेंबर 24ला दुसरा ग्रुपसुद्धा क्लिअर झाला. म्हणजे 2 वर्ष अडकलेलं काम वर्षभरात परमपूज्य आईंनी सामुदायिक उपासनेच्या सामर्थ्याने आणि तिच्या सेवेने तिची इच्छा पूर्ण झाली आणि तिला यश आलं. इतका सामुदायिक प्रार्थनेचा महिमा आहे हे श्रेयाला सुद्धा आता पटलेलं आहे. आता श्रेया म्हणते की हे CA होण्यात 100% परमपूज्य आईंचंच कॉन्ट्रीब्युशन आहे आणि डिसेंबर 2024मध्ये आमचं पिल्लू चार्टर्ड अकाउंटंट झालं. आता मात्र परमपूज्य आईंवरचा विश्वास वाढला आणि बघा मला तिचं कौतुक करावं असं वाटतंय. ती म्हणली पारमार्थिक सुद्धा माझी प्रगती व्हावी अशी माझ्या मनात इच्छा निर्माण झाली आणि त्यामुळे तिने बालोपासनेसोबत नित्योपासना, नियमित नामस्मरणाचा नेम हे असे काही अजून नेम वाढवले. तसंच रिझल्ट लागण्याआधीच तिला MNC मध्ये एका चांगल्या कंपनीत जॉब अपॉर्च्युनिटी, म्हणजे ती जॉब अपॉर्च्युनिटी तिच्या हातात रिझल्टच्या आधीच आलेली होती. हा एक दुसरा चमत्कार झाला. आता श्रेयाच्या मनात होतं की मला इकडे तिकडे कुठे छोट्या ठिकाणी काम करायचं नाही, मला MNC मध्येच नोकरी मिळाली पाहिजे. आणि परमपूज्य आईंनी ते सुद्धा तिचं मागणं पूर्ण केलं. हे सांगताना श्रेया खूप रडत होती की किती कनवाळू माझी प्रत्येक इच्छा परमपूज्य आईंनी पूर्ण केली. आता ह्या जॉबचा अजून एक अनुभव परवाच आलेला, तिने हा परत ऍड केला ह्याच्यात. तो म्हणजे ती म्हणली तो MNCचा जॉब मिळण्याआधी तिने म्हणजे तो कन्फर्म होण्याआधी तिला कॉल लेटर येण्याआधी काय झालं की तिथे MNC मध्ये काम होतंय की नाही होतंय की नाही तिथे थोडा डिले होत होता आणि तोपर्यंत तिने दुसऱ्या एका मोठ्या फर्ममध्ये इंटरव्ह्यू दिला. तिथे ती पास झाली, शॉर्टलिस्ट झाली, सिलेक्शन झालं. आणि आता MNCचा जॉब तर मिळत नाहीये, मग त्या फर्मला होकार द्यावा की काय वगैरे असे मनात विचार चालू होते. आणि त्या फर्ममध्ये जॉब करण्यासाठी होकार द्यावा असं ज्या दिवशी ठरवलं, मनाविरुद्धच होतं कारण MNC मध्येच काम करायचं, त्या दिवशीच MNC मधनं फायनल इंटरव्ह्यूसाठी कॉल आला. फायनल इंटरव्ह्यू झाला, त्याच्यात शॉर्टलिस्ट झाली आणि कॉल लेटर तिला मिळालं.
आणि ते झालं, नुसतंच झालं नाही तर पुढचा अजून एक अनुभव आहे की ज्या फर्ममध्ये तिने आता होकार दिला होता जायला तिथे तिच्या मैत्रिणीने जॉईन केलं. पण परवाच श्रेयाला तिच्या मैत्रिणीचा फोन आला होता की ज्या फर्ममध्ये ती जॉईन होणार होती श्रेया, तिथे लेडीजना म्हणजे मुलींना खूप हॅरॅसमेंट केली जाते, मेंटल टॉर्चर होतंय. तर त्यामुळे तिला इतकं गहिवरून आलं की परमपूज्य आईनी माझी मानसिक कंडिशन खराब होण्या वाचून सुद्धा मला वाचवलं. आणि त्या ज्या दिवशी जॉईन करणार त्याच दिवशी MNC मधनं कॉल आला आणि तिच्या मनाजोगा MNC मधलाच जॉब परमपूज्य आईंनी दिला. श्रेयाने माझ्यासारखंच कन्क्लूड करण्यासाठी काही पॉइंट्स दिलेत की उपासनेमुळे तिला पॉईंट नंबर 1 आहे, उपासनेमुळे तिला पॉझिटिव्हिटी मिळाली, कॉन्फिडन्समध्ये तिच्या भर पडली. दुसरा पॉईंट आहे 2023 मध्ये जी निराशा आली होती, कारण CA होत नव्हती, नोकरी मिळत नव्हती, CA झाले नाही तर पुढे हातात डिग्री नाही आहे दुसरी, MBA करायची इच्छा नाही आहे, मग एवढी सगळी मेहनत केलेली वाया जाणार का, अशी सगळी निराशाजनक परिस्थिती असताना ह्या निराशेच्या गर्देतनं परमपूज्य आईंनी तिच्या उपासनेमुळे आणि तिच्या सेवेमुळे तिला बाहेर काढलं असं श्रेया सांगते. आणि पॉईंट नंबर 3 आहे, ती म्हणतीये की सप्ताहात होणाऱ्या अनुभव कथनामधनं तिला सामुदायिक प्रार्थनेचं सामर्थ्य काय आहे हे लक्षात आलं, तिचा विश्वास बसला, तिथून तिला नेम करायची, उपासना करायची गोडी निर्माण झाली, इन्स्पिरेशन मिळालं आणि ह्या नेमाने आपलं सुद्धा काम होईल हा विश्वास निर्माण होऊन ती तो नेम करू लागली आणि त्या नेमाचं फळ तिला इतकं सुंदर परमपूज्य आईने दिलं. असंच फळ सगळ्यांना मिळू दे असं श्रेया म्हणतीये आणि तिची उपासना सुद्धा अखंड चालू राहू दे, तुझा विसर न व्हावा हीच प्रार्थना श्रेया आईंना करते. आता ह्यातली माझी मॉरल ऑफ the story शेवटची 2 मिनिटं. पहिला म्हणजे CA ही परीक्षा अतिशय कठीण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा रिझल्ट फक्त 2 किंवा 4% लागतो. म्हणजे मी मेहनत खूप केली आहे पण 2-4% रिझल्ट लागल्यामुळे तिथे लक फॅक्टरचा भाग पण इक्वली इम्पॉर्टंट असतो. आणि मी नेहमी माझ्या अनुभव कथनात सांगते की तो लक फॅक्टर म्हणजे तो एक्स फॅक्टर जो आहे तो आपल्याला सामुदायिक उपासनेच्या सामर्थ्याने मिळायला मदत होते. तो अतिशय सहजपणे आपल्याला तो एक्स फॅक्टर त्या सामुदायिक उपासनेमधनं मिळतो.
त्यामुळे त्या सामुदायिक उपासनेचा महात्म्याचा हे प्रूफ मी तुम्हाला आज ह्या अनुभवातनं देते. महत्वाची गोष्ट म्हणजे तिची तिसरा पॉइंट आहे माझा, तिची सेवा आणि उपासना परमपूज्य आईना आवडेल अशी घडली. मी तुम्हाला मगाशीच हायलाईट करून सांगितलं की ओम नमः शिवाय म्हणत शांत चित्ताने पडेल ती सेवा, अंगचोरपणा न करता अतिशय सिन्सिअरली त्या मुलीने सेवा केली. हे मी साक्षीदार आहे म्हणून मी तुम्हाला एवढ्या कॉन्फिडंटली सांगू शकते. त्यामुळे त्या सेवेचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. मग आता तुम्ही सगळे कसली वाट बघत आहात? नियमित उपासना चालू करा. जवळच्या शाखेत आठवड्यातनं 1 किंवा 2 दिवस उपासनेला आणि सेवेला जायला आत्तापासूनच चालू करा. देवाने आपल्यासाठी काहीतरी करावं अशी जर आपली इच्छा असेल तर आपण देवाच्या दरबारातच गेलं पाहिजे, ही देवाची अट आहेच. आणि तरच देव आपली पण दाद स्वीकारेल, आपली दाद फिर्याद तो हातात घेईल. त्यामुळे त्याला दुसरा ऑप्शन काही नाही. त्यामुळे घरातनं बाहेर पडा. मंदिरात जायला वेळ नाही असं जर तुम्ही कारणं देत असाल तर मोबाईलवर तुमचा सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांचा जेवढा वेळ जातोय तेवढ्या वेळात 1.5 तासाची आठवड्यातनं एकदा उपासना नक्की होईल, याची मी तुम्हाला गॅरंटी घर बसल्या देतेय. त्यामुळे कसलीही वाट न बघता, बाकीच्या फालतू गोष्टींमध्ये वेळ न घालवता सामुदायिक उपासनेला बाहेर पडा आणि त्याचं सामर्थ्य काय आहे हे मला तुम्ही सगळ्यांनी नक्की कळवा, नाहीतर मी माझं नाव बदलायला तयार आहे. मी तुम्हाला चॅलेंज देत आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांकडनं जास्तीत जास्त सामुदायिक उपासनेचा नेम, जी परमपूज्यांची आज्ञा आहे ती केल्याने आपल्याला फळ मिळेल. त्यामुळे ती जास्तीत जास्त घडू दे आणि आपला रोजचा नेम पण घडू दे, त्याची गोडी निर्माण होऊ दे, अशी मी परमपूज्य आईंना प्रार्थना करते. धन्यवाद.